येस.
नमस्कार. संभाजी पाटील निलंगेकर हे विधानसभेचे उमेदवार म्हणून आपल्यासमोर उपस्थित आहेत आणि सध्याच्या वातावरणात महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत एक अनुभवी तरुण आणि या संबंध प्रदेशाच्या विकासाची काही विशिष्ट एक भूमिका असलेला आणि इथल्या सर्व समस्यांवरती कोणत्या ना कोणत्या प्रकारे, मग त्या शेतीच्या समस्या असतील, रोजगाराच्या समस्या असतील, उपाय शोधण्याची खटपट, त्यासाठीची धडपड करणारा असा एक उमेदवार निवडून देण्याची संधी या मतदारसंघातल्या बंधू भगिनींना मिळते आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नावापुढे असलेल्या कमळाच्या बटनावर आपली पसंतीची मोहर उमटावी, ते बटन दाबावं आणि संभाजी पाटील निलंगेकर यांना पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवावं.